जी मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली की खरी आहे बहुतांश आरोपी जे आहेत त्यांना आमच्या एस पी साहेबांनी आणि आमच्या पोलिसांनी जेलची हवा करायला पाठवलेली आहे अतिशय चांगल्या प्रकारे तपास चालू आहे बावीस आरोपी जे आहे ते अद्याप पर्यंत पकडलेले आहेत पण त्याच्या मार्गावर पोलीस आहेत त्यापैकी अठरा स्थानिक आहेत आणि चार आरोपी हे बाहेरचे आहेत मुंबई आणि इतर ठिकाणच्या आहेत परंतु त्यांच्याही मार्गावर काही पोलिसांची जी माहिती असते ती काही गुप्त असते त्यामुळे ती माहिती पोलिसांना मी सुद्धा विचारलेली नाही परंतु चांगल्या पद्धतीने तपास चालू पूर्णत ड्रस्टचा नायनाट करणं हे पहिलं मी पालकमंत्री म्हणून माझं कर्तव्य समजतो तेही आई तुळजा भवानी मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारे जर व्यवसाय होत असेल तर त्या ता ता व्यवसायाला ताबडतोब नेस्तनाभूत करणं आमचं कर्तव्य राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सुद्धा या बाबतीत फारच ह्या ड्रग्सच्या विषय त्यांनी मनावर घेतलेलं आहे त्यांनी सुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत मी तर एवढेही सांगितले की जे आरोपी पकडले त्या आरोपींचे पाळामुळे अजून शोधून काढणं गरजेचं आहे कारण आ, हे फक्त आपल्या स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून त्यांची चौकशी आतापर्यंत झालेली आहे त्यांनी जेल त्यांच्यावर जी कलम आहे ती कलम टाकून जेलमध्ये त्यांना देण्यात आलेले आहे काही आरोपींनी ज्यावेळेस साठी अप्लिकेशन केलं तर दोन हो वेळा त्यांची बेल सुद्धा रिजेक्ट झालेली आहे अशा प्रकारचे स्ट्रॉंग कलम आहेत परंतु त्या उपरही लाखोडी ब्युरोच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधावा आणि हे आरोपी आम्ही पकडलेले आहेत आणि हे जेलमध्ये आहेत अशी माहिती त्या डिपार्टमेंटला द्यावी अशा सूचना मी दिलेल्या भविष्यामध्ये ह्या मधले काही आरोपी काही प्रकरणांमध्ये गुन्हेगार असू शकतात याची माहिती नार्कोनिक्स डिपार्टमेंटला देणं ना। आमचं कर्तव्य आणि त्या पद्धतीनं कार्यवाही चालू आहे माझं तर असंच म्हणणं आहे की आता शेवटी फाशी किंवा दुसरी शिक्षा तर त्याला होऊ शकत नाही कडक पण निदान अशा प्रकारे त्यांना जेलमध्ये सडवट ठेवायचं कि ते म्हातारे होईपर्यंत जेलमध्ये राहिले पाहिजे अशी कळत आणि कठोर भूमिका पालकमंत्री आता आरोपी आता आरोपी जातील मला सांगा ना मी आणि शेवटी एसपी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत परंतु तरी सुद्धा ही वस्तुस्थिती तुम्ही म्हणताय की नाकारता येणार नाही एसपी साहेब खूप दिवस झालेले आहेत एवढं बावीस दुसरा आरोपी आपण समजू शकतो परंतु बावीस आरोपी जर एवढे दिवस सापडत नसतील तर आ, ते पोलिसांचं काम जे आहे ते अतिशय प्राधान्यानं आपल्याला करायला हवं त्यामुळे लवकरात लवकर ते आरोपी कसे त्यांनी बहुतांश पकडले जातील आणि त्यांची हवा खायला पाठवा लागेल ही जबाबदारी तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर त्या संदर्भात बरोबर आहे ना तपासामध्ये जर आरोपींची संख्या वाढली तर ती वाढवा काही पेडलर आहेत काही सप्लायर आहेत आणि पोलिसांचा तपास योग्य प्रकारे चालू आहे त्यामुळे ह्या विषयावर जास्त न बोलता मला असं वाटतं पोलिसांना त्याची कारवाई करून द्या हा पूर्ण विषय तुळजा भवानी मंदिराच्या परिसरात तुळजापूर शहराचा किंवा धाराशिव जिल्ह्याचा नाही हा प्रश्न पूर्ण देशाचा महाराष्ट्राचा आहे पण महाराष्ट्र सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की ड्रग्जच उच्चाटन करणं नायनाट करणं ही आमच्या सरकारची जबाबदारी प्रश्न असा आहे कुठेही समाधान संबंध येत नाही पोलिसांनी बघा पोलिसांना दोन आरोपी पण करता आले असते दहा पण करता आले असते पन्नास पण करता आले असते शंभर पण करता आले असते पण मी स्पष्टपणे पहिल्याच दिवशी त्यांना सूचना दिल्या होत्या की कुणालाही आपल्याला राजकीय काही हेवे दावे किंवा राजकीय काही गोष्टीचा विचार करता आतमध्ये टाकायचं नाहीये किंवा त्याच्यावर सूड उगवायचं नाही जे खरोखर आरोपी असेल ज्या प्रकरणामध्ये असतील त्यांनाच आरोपी करायचं आणि त्या माध्यमातून सर्व आरोपी त्यांनी केलेले आहेत प्रामुख्यानं माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्हाला अधिकार आहे की दोन दोनशे कोटी रुपयाचा जवळजवळ निधी रोड सेफ्टी साठी आमच्या डिपार्टमेंटकडे असतो त्यातून नऊ कोटी रुपये ही हे जिल्ह्यासाठी देतोय त्यामध्ये प्रामुख्याने ड्रग्स उच्चाटन करता हा मुख्य उद्देश आहे शाळा कॉलेजेस मध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत प्रत्येक पोलीस स्टेशनचे एक पी एस आयडी आणि एक पी एस आय पुरुष अशा प्रकारचे पोलीस अधिकारी तिकडे जातील विद्यार्थ्यांना ह्या विषयावर संवाद साधतील आणि पूर्ण भविष्यामध्ये परत ड्रग्सच्या नादी किंवा ड्रग्जच्या आहारी कोणी जाऊ नये यासाठी प्रयत्न करतील प्रामुख्यानं तुम्हाला कल्पना आहे की जी आमच्या पोलीस यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडे असे काही हिस्ट्री आहेत की त्या माध्यमातून ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आरोपी पकडले प्रकर जातात पण ड्रग्ज चे आरोपी पकडले जात नाही तर तशी उपकरणं घेण्याकरता सुद्धा या नऊ कोटी रुपयातून त्याचा फायदा होऊ शकतो पाचवा क्रमांक मला मिळालाय असं बातमी माझ्या कार्यालयाकडनं दिली मी माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो खर तर एक नंबरचा माझा प्रयत्न होता परंतु आता सध्या तरी मी पाच नंबरवर आहे मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला थोडंसं एक्सटेंशन दिलं तर एक नंबरवर जाण्याचा प्रयत्न सुद्धा परिवहन डिपार्टमेंट करत मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी मंत्री झाल्यानंतर या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही धडाके बसलेय मिललेय या राज्याच्या दृष्टिकोनातून घेत घेत आलेलो आहे माननीय मुख्यमंत्री अजित दादा म्हणून मुख्यमंत्री आणि प्राunker आमच्या पक्षाचे नेते ता, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचं काम टी महामंडळ आणि परिवहन खात्याच्या माध्यमातून आम्ही करतोय आणि आम्ही त्या विषयावर समाधानी आहोत परंतु आम्ही अजून कसं पुढे जाता येईल आणि सर्वसामान्य जनतेला सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही तीन भाजप आहेत म्हणून अजित पवारांचे आणि एकच म्हणता येणार नाही शेवटी जेव्हा आठ क्रमांक होते त्यामध्ये भाजपचं फक्त एकच होत शिवसेनेचे तब्बल चार होते त्यामुळे जे एक्सटेन्शन दिलं होतं एक मे पर्यंतच त्या एक्सटेन्शन मध्ये हे सगळे जे डिपार्टमेंट आहे पुढे आले असतील म्हणून मी मगाशी सांगितलं की थोडस अजून एक्सटेन्शन दिलं तर आम्ही अजून वरती जाऊ नाराजीला वगैरे थारत असतात पक्षाचे आमचे जे मुख्य नेते दादर एकनाथ शिंदेसाहेब यांच्या विश्वासावर घेऊन आम्ही सगळ्यांच्या सगळे जवळजवळ साठ आमदार राज्याचा दौरा करतोय मी पालकमंत्री म्हणून जरी ह्या जिल्ह्यामध्ये असेल तरी संपर्क प्रमुख म्हणून पालघर जिल्हा आहे माझ्याकडे सोलापूर संपर्क मंत्री म्हणून आहे आम्ही सगळ्यांना एकत्रितपणे घेऊन जाण्याचं काम करतो आणि तानाजी सावंत साहेब मोठे नेते आहे कदाचित काही मोठी कामं त्यांच्याकडे असतील ते उपलब्ध झाले नसतील या बैठकीला ही वस्तुस्थिती आहे की काही ज्या आमच्या बस डेपो मधून निघाल्यानंतर जेवणासाठी ज्या ठिकाणी थांबवलं जात त्या ठिकाणी प्रसादन अस्वच्छ असतात प्रसादन अवस्था अतिशय वाईट आहे त्याचबरोबर जे अन्न दिलं जातं ते शिव्या स्वरूपात दिलं जातं त्याचबरोबर जे अन्न दिलं जातं त्याचं किंमत ही जास्त असते आणि अशा प्रकारे जर स्वतःच्या फायद्यासाठी काही रेस्टॉरंट किंवा काही ढाबे मालक जर प्रवाशांच्या जीवाशी खेळत असेल त्यांना अस्वच्छता त्यांना निर्माण करत असतील तर असे जे ढाबे आहेत रेस्टॉरंट आहेत त्यांची ते दिलेली कामं किंवा त्यांना दिलेली जी मुदत आहे ती ताबडतोब रद्द करावी असे आदेश आणि त्याचबरोबर

स्पष्टपणे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ह्या आमच्या धाराशिव मध्ये जी काही डीसी मध्ये बैठकीमध्ये मंजूर झालेली कामं होती ती मुख्यमंत्र्यांकडे आणि अर्थमंत्री म्हणून राज्यदात्यांकडे तक्रार करण्यात आली मी माझी तक्रार करण्यात आली की नाही याची मला कल्पना नाही परंतु मी स्पष्टपणे काही जे लोक लोकप्रतिनिधी आमच्या होते ते बसलेले होते सभागृहामध्ये त्यांना सांगितलं की माझ्याविषयी जर काही तक्रार असेल तर मला सांगा बाबा मी आता जिल्हा दुसरा जिल्हा बघेल मला काय की ह्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीने माझ्या माझ्या पक्षाच्या प्रमुखांनी जबाबदारी दिलेली आहे परंतु असं अविश्वासाचं वातावरण जिल्ह्यामध्ये निर्माण होऊन काम करणं अवघड जाईल त्यामुळे अशा प्रकारचं काम कमी करू नये परंतु परंतु शेवटी एक गोष्ट मी सांगतो की माननीय अजितदादा आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला स्पष्टपणे सांगितलंय की जो निधी आहे त्या निधीचा एकही रुग्ण होणार नाही असं मी म्हणता येणार नाही मी राना दादांना पण म्हणालो जर काही तक्रारी असेल तर मला जर सांगितलं असतं तर मी त्याचं निराकरण केलं असतं <खेगा> मला सांगितलं तर मी म्हणाल अशी काही माझ्या पत्राचा नाही राणा दादानी स्वतः दोन तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने मी पत्र दिलं होतं त्यामुळे तसं काही माझ्या पत्राचा फक्त उल्लेख मी सांगितलं तर बाबा तुम्हाला चुरित्र वाटलं तसेच तर मी पत्र देतो म्हणून शासन स्तरावर निरासा न होईल परंतु एक गोष्ट मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अशा प्रकारचं राजकीय आढेवेढे घेणारे किंवा काही गोष्टी जर होत असतील तर त्याला मी जबाबदार नाही मला विकास करायचा आहे तो जिल्ह्याचा करायचा आहे मला विकास करायचा आहे तो माझ्यावर जबाबदारी दिलेल्या सगळ्या प्रक्रियेचा आणि त्यामुळे माझं स्पष्टपणे असं मत आहे की जर अशा प्रकारे आडकाठी कुठे येत असेल तर ती योग्य नाही मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि लवकरात लवकर तोडगा अशा पद्धतीनं माझं असं म्हणणं आहे की मी काही बातम्या किंवा काही व्हॉट्सअप युट्यूब चॅनेलच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत मी स्पष्टपणे सांगतो कुठलाही माझा पी ए माझ्या नावाचा गैरवापर करत असेल माझा पी ए पी एस ओ एस डी किंवा कुणी अन्य माझा कार्यकर्ता मी त्याला थारा देणार नाही जर अशी ऑफिशियल कुठली कंप्लेंट जर कुठल्याही पत्रकाराकडे आलं तर मी ताबडतोब त्याला पोलिसांच्या स्वाारी